नमस्कार, शुभ संध्याकाळ, सुस्वागतम. आज ग्रंथाली प्रकाशनातर्फे सन्माननीय लालासाहेब जाधव यांच्या परका या आत्मकथनपर पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात मी आजच्या कार्यक्रमाची निवेदिका अश्विनी भोईर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पुनश्च स्वागत. आज आपल्या या प्रकाशन सोहळ्याला उपस्थित असणारे जे मान्यवर आहेत, लेखक विचारवंत डॉक्टर श्रीपाल सबनीस सर यांना मी विनंती करते की आपण व्यासपीठावर यावं. तसंच आजच्या प्रकाशन सोहळ्याला अध्यक्ष म्हणून आपल्याला जे लाभलेले आहेत पद्मश्री सन्माननीय लक्ष्मणजी माने यांनाही मी व्यासपीठावर आमंत्रित करते. आमदार यशवंत माने, त्याचबरोबर माजी आमदार नरेंद्र पवार, सेवानिवृत्त IPS अधिकारी सन्माननीय सुरेशजी खोपडे, त्याचबरोबर डॉक्टर अनंत कळसे, ग्रंथालीचे मुख्य विश्वस्त सन्माननीय सुदेश हिंगलासपूरकर सर, मसापचे कार्यवाह विदा पिंगळे सर, त्याचबरोबर अभिनेते सुरेश विश्वकर्मा आणि सन्माननीय सुनील वारे या सगळ्यांना मी व्यासपीठावर आसनस्थ होण्याची विनंती करते. आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून सर्व व्यासपीठावरील मान्यवरांचं स्वागत करूया. मित्र हो, आज लालासाहेब जाधव यांच्या परका या आत्मकथनपर पुस्तकाचं प्रकाशन या सभागृहात होत आहे आणि सर्व मान्यवरांची इथे उपस्थिती आणि अर्थातच आपल्यासारख्या सन्माननीय आणि रसिक आणि जाणकार श्रोत्यांच्या उपस्थितीमध्ये आज हा कार्यक्रम सोहळा या सभागृहात पार पडत आहे. सर्वप्रथम आपण या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत केलेलंच आहे. टाळ्यांचा कडकडाट अर्थातच ही आपल्या कार्यक्रमाची एक सुंदर आपण नांदीच आहे.
आज जे पुस्तक आपलं प्रकाशित होत आहे मित्र हो, त्या पुस्तकाचा प्रवास म्हणजे त्या लेखकाचा प्रवास आहे. हा जीवन प्रवास म्हणजे एक संघर्ष प्रवास आहे आणि हा संघर्ष प्रवास आज शब्दबद्ध होऊन पुस्तक रूपाने आपल्या सगळ्यांच्या हाती आज सुपूर्त होणार आहे. हा संपूर्ण प्रवास जेव्हा आपण वाचतो, ऐकतो, पाहतो, तेव्हा आपल्याला काही काव्यपंक्ती आठवतात की असतोच अंधार आजूबाजूला, असतोच अंधार आजूबाजूला, असतोच रस्ता काट्याकुट्यांचा, पण त्या पल्ल्याड असते खुणावणारे एक रम्य निश्चिंत क्षितिज. ते क्षितिजच होते अपुले स्वप्न. बघा, ते क्षितिजच होते अपुले स्वप्न, पण नसते तमा त्या तमाची, पण नसते तमा त्या तमाची, असते सोबत बुलंद उर्मी, असते सोबत बुलंद उर्मी, त्या क्षितिजाला भेदण्याची, त्या क्षितिजाला भेदण्याची, पेरत जाते असंख्य बीजे त्या उद्याच्या पहाटण्याची, पेरत जाते असंख्य बीजे त्या उद्याच्या पहाटण्याची. परका हा केवळ संघर्षाचा प्रवास नाही आहे, तर ती एक प्रेरणा आहे जी आज पुस्तक रूपाने या ठिकाणी आज प्रकाशित होणार आहे. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करते की आपण सर्वांनी महान तपस्वी राष्ट्रसंत kaikadi महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करावं आणि दीप प्रज्वलन करून आजच्या आपल्या या पुस्तक प्रकाशन सोहळ्याची औपचारिक उद्घाटन करावं.
हे दोन शब्द मंचावरती बोलू.
मी या ठिकाणी माननीय आजच्या करत आहोत. आपल्या टाळ्यांची मला वाटतं सोबत या संपूर्ण कार्यक्रमामध्ये निश्चितच राहील. आपण
सर इकडे बघा.
सन्माननीय लालासाहेबजी जाधव यांना विनंती करते की आपण सबनीस सरांचं इथे स्वागत करावं.
सर
ग्रंथालीतर्फे
नाही, त्यांनी दिलंय, दिले, दिले, दिले.
ओके, हे आपण स्वागत अर्थात आजच्या या पुस्तकाचे लेखक लालासाहेब जाधव आणि ग्रंथाली वाचक चळवळ या संस्थेतर्फे आपण पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत या ठिकाणी करत आहोत. आज आपल्या व्यासपीठावर लेखक, संशोधक आणि याही पलीकडे जाऊन कायम एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून समाजात वावरणारे पद्मश्री लक्ष्मण माने सर उपस्थित आहेत. मी पुनश्च लालासाहेब जाधव सर यांना विनंती करते की त्यांनी या ठिकाणी त्यांचं स्वागत करावं. मोहोळ विधानसभेचे आमदार यशवंतजी माने यांचं स्वागत करण्याची विनंती मी माजी DYSP Raghunathji Jadhav यांना या ठिकाणी करत आहे.
रघुनाथजी जाधव.
कल्याण विधानसभेचे माजी आमदार नरेंद्रजी पवार यांचं स्वागत करण्याची विनंती मी उद्योगपती जयशंकरजी माने यांना या ठिकाणी करत आहे. सेवानिवृत्त IPS अधिकारी सन्माननीय सुरेशजी खोपडे यांचं स्वागत या ठिकाणी करण्याची विनंती मी शिवसेना नेते सुभाषजी जाधव यांना करत आहे.
महाराष्ट्र विधानमंडळाचे माजी प्रधान सचिव डॉक्टर अनंत कळसे सरांचं स्वागत करण्याची विनंती मी अतिक्रमण अधिकारी आणि अर्थात लालासाहेब जाधव यांचे सुपुत्र प्रवीण जाधव यांना या ठिकाणी करत आहे. ग्रंथाली या वाचक चळवळ संस्थेचे मुख्य विश्वस्त सुदेश हिंगलासपूरकर सरांचं स्वागत करण्याची विनंती मी kaikadi समाज युवक संघाचे अध्यक्ष राहुल जाधव यांना या ठिकाणी करत आहे. आज ग्रंथालीतर्फे परका हे आत्मकथनपर पुस्तक या ठिकाणी प्रकाशित होत आहे. आजपर्यंतच्या जवळपास 50 वर्षांच्या प्रवासात ग्रंथालीने संपूर्ण महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि सामाजिक वातावरणाला नवं परिमाण देणारी पुस्तकं प्रकाशित केलेली आहे आणि या ठिकाणी ग्रंथालीचे मुख्य विश्वस्त सुदेश हिंगलासपूरकर यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्यवाह विदा पिंगळे सर यांचं स्वागत करण्याची विनंती मी kaikadi समाज संघाचे अध्यक्ष हनुमंत माने गुरुजी यांना या ठिकाणी करत आहे. आज आपल्या व्यासपीठावर अभिनेते सुरेश विश्वकर्माही उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत करण्याची विनंती मी kaikadi समाजाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष विजयकुमारजी माने यांना विनंती करते की त्यांनी सुरेश विश्वकर्मा यांचं या ठिकाणी स्वागत करावं.
विद्यमान नगरसेवक कुंदन गायकवाड यांचं स्वागत या ठिकाणी कोल्हापूरचे शिवसेना नेते अंकुश माने यांना मी करण्याची विनंती करते. विद्यमान नगरसेवक कुंदनजी गायकवाड यांचं या ठिकाणी स्वागत करण्याची मी विनंती करते. आज व्यासपीठावर आणि व्यासपीठासमोरही अनेक मान्यवर उपस्थित आहेत. हे खरंच आजच्या कार्यक्रमाचं एक खूप महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. माजी नगरसेवक धनंजयजी जाधव यांचं स्वागत करण्याची विनंती मी सन्माननीय सोमनाथजी जाधव यांना या ठिकाणी करत आहे. माननीय धनंजयजी जाधव यांना मी आमंत्रित करते, त्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. खंडू जाधव आणि तिसरा आपल्या व्यासपीठावरील सन्माननीय रघुनाथजी जाधव यांचं स्वागत करण्याची विनंती मी सन्माननीय खंडूजी जाधव यांना या ठिकाणी करत आहे.
नाही, आता मनोगत घेताना पहिला विश्व
सन्माननीय रघुनाथजी जाधव यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. सन्माननीय हनुमंत माने गुरुजींचं स्वागत करण्याची विनंती मी ग्रंथपाल रघुनाथजी जाधव यांना या ठिकाणी करत आहे.
लालासाहेब जाधव यांचा तुम्ही काही करणार आहात का सन्मान किंवा काय?
आत्ता.
कोण करतंय? कोण करणार आहे?
संजय सत्कार करू.
स्टेजवर.
स्टेजवर बोला, सत्कार करू.
उपायुक्त, महिला बालकल्याणचे उपायुक्त संजयजी माने यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते.
त्यांचा सन्मान. ज्येष्ठ समाज
कोणाच्या हस्ते?
सत्कार
सन्माननीय संजयजी माने यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते.
सोमनाथ जाधव यांच्या
केलं तिथं घेतलं.
आणि त्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
सोमनाथ गुरुजींचं माझ्या जयशंकर.
आज जो संपूर्ण कार्यक्रम, त्याचा जे केंद्रबिंदू आहे ते अर्थातच आजचे उत्सवमूर्ती सन्माननीय लालासाहेबजी जाधव यांचं स्वागत या ठिकाणी मी ग्रंथालीतर्फे आमचे ग्रंथालीचे मुख्य विश्वस्त, पुस्तक भेट देऊन आपण स्वागत करत असतो, तर मी आमचे ग्रंथालीचे मुख्य विश्वस्त सुदेशजी हिंगलासपूरकर आणि आमच्या ग्रंथालीच्या कार्यक्रम संयोजिका धनश्री धारप मॅडम यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते. आपण पुस्तक भेट देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करत आहोत. स्वागत म्हणण्यापेक्षा ही एक हृदय अशी भेट आपण ग्रंथालीतर्फे त्यांना देत आहोत.
हरिदास जाधव गुरुजींचे हे लिहून दिलं नंतर हरिदास जाधव गुरुजी.
हरिदास जाधव गुरुजी.
जयशंकर मानेच्या.
वरिष्ठ समाजसेवक आहेत.
कोणाच हस्ते?
नाही, मंचावरती, मंचावर बोलायचं, सत्कार नाही, मंचावरती बोलायचं.
ज्येष्ठ समाजसेवक हरिदासजी जाधव गुरुजी इथे सभागृहात उपस्थित आहेत. त्यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते. आसनस्थ होण्यासाठी मी त्यांना व्यासपीठावर आमंत्रित करते.
करा, कंटिन्यू.
आज लालासाहेब जाधव यांचं परका हे आत्मकथनपर पुस्तक ग्रंथाली या वाचक चळवळ संस्थेतर्फे प्रकाशित होणार आहे. ग्रंथालीचा जवळपास 49 वर्षांचा प्रवास हा एकूणच महाराष्ट्राच्या सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरणाला एक नवी दिशा देणारा असा हा संपूर्ण प्रवास ठरलेला आहे. आतापर्यंत ग्रंथालीने केवळ लोकप्रिय लेखकांची पुस्तके प्रकाशित करण्याचा जो पायंडा होता तो बाजूला ठेवून अगदी दया पवारांचं बलूत असेल किंवा आज सन्माननीय लक्ष्मणजी माने उपस्थित त्यांचं उपरा असेल, अशी आगळी वेगळी आणि खऱ्या अर्थाने समाजाचं प्रतिनिधित्व करणारी पुस्तकं ग्रंथालीने आजपर्यंत प्रकाशित केली आणि एकूणच समाजाला आणि सांस्कृतिक चळवळीला नवं परिमाण दिलं. लोकांनी चांगलं वाचावं याकरता ग्रंथाली केवळ शहरातच कार्यरत राहिली नाही, तर अगदी तळागाळापर्यंत, खेड्यापाड्यांपर्यंत ग्रंथाली पोहोचली. ग्रंथालीची ग्रंथयात्रा ही आपणा सगळ्यांच्या लक्षातच असेल, पण आताच्या काळात ग्रंथालीने एकूणच तंत्रज्ञानाशी जोड देऊन ही ग्रंथयात्रा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घराघरापर्यंतही पोहोचवली आणि सातत्याने नवनवीन उपक्रम आयोजित करून ग्रंथाली समाजातील सर्व स्तरातील लोकांपर्यंत पोहोचण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. आज परका हे आत्मकथनपर पुस्तक ग्रंथालीतर्फे प्रकाशित होते आणि ग्रंथालीचे मुख्य विश्वस्त सन्माननीय सुदेश हिंगलासपूरकर सर यांना मी विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.